नमस्कार सर्वप्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा यंदाच्या दीपावलीचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सिडको नवीन महागृहनिर्माण योजनेची घोषणा करीत आहे दिवाळीच्या मुहूर्तावर सिडको नवी मुंबईतील उल्वे नोडमधील डोंगरी व खारकोपर येथे परवडणाऱ्या दरात सात हजार आठशे एकोणपन्नास सदनिका उपलब्ध करून देत आहे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत या सदनिका विक्रीकरिता उपलब्ध करून दिल्या आहेत ही महागृहनिर्माण योजना परिवहन केंद्रित विकास संकल्पनेवर आधारित आहे या योजनेद्वारे वेगाने विकसित होणाऱ्या आणि परिवहनदृष्ट्या समृद्ध असणाऱ्या उल्वे नोडमध्ये हक्काचं घर घेण्याची सुवर्ण संधी नागरिकांना उपलब्ध झाली आहे आपल्या गृहनिर्माण योजनांद्वारे विविध आर्थिक स्तरामधील नागरिकांना परवडणाऱ्या ना दरात घरं उपलब्ध करून देण्यास सिडको महामंडळ संपूर्ण देशात अग्रेसर आहे या योजनेच्या माध्यमातून देखील हजारो नागरिकांचं घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे या सुवर्ण संधीचा नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन मी या निमित्ताने करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र ناندیڑ شہر میں کم قیمت میں لیڈیز کے لیے بہترین شاپنگ کا واحد مرکز کوئنس ٹو بابر پٹرول پمپ کے قریب ناندیڑ کوئنس ٹو میں لیڈیز کے لیے خوشخبری اب لیڈیز کو امپورٹنٹ ملبوسات کے لیے بیرون ممالک جانے کی ضرورت نہیں ایک ہی چھت کے نیچے دبئی کے برقے بیڈ شیٹ پائیدان تاویل سوفا کشن کور لیڈیز کے لیے انڈر گارمنٹس کے علاوہ لیڈیز کے لیے لگنے والی تمام اشیاء موجود ہے وہ بھی نہایت ہی کم قیمتوں پر ایک بار ضرور تشریف لائے کوئنس ٹو برقعہ اینڈ انڈر گارمنٹس बाबा पेट्रोल पंप के करीब नांदेड़ प्रोपराइटर मोहम्मद आमे हमारे पास बुर्के है बाहर के पैटर्न के टोटल बुरख़े है एक नए नए अबायाज है और स्कॉफ है और अंडर हैं है बिस्तर सेट है शादियों के लिए बिस्तर सेट है यहाँ पे हर चीज देखने के लिए नहीं मिलेंगी आपको यहाँ पे जो बुरख़े है हमारे पास वो आपको कहीं पे नहीं मिलेंगे वही देखने के उस टाइप के है हमारे पास हर चीज